सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टेम्परेचर जवळ चाळीस बेचाळीस पंचेचाळीस डिग्री पर्यंत पोहोचलेला आहे अशा वेळेस पिकाची काळजी घेणं खूप जास्त महत्वाची मित्र तुम्हाला व्हिडिओमध्ये जबरदस्त जैविक स्लरी सांगत आहे ज्याचा वापर आपण उन्हाळ्यामध्ये करून आपल्या पिकाला चांगल्या पदवीचा तंदुरुस्त ठेवू शकतो पिकाची शाखे असो पिकामध्ये फुटवा असो पिकाचा पांढरा मोडाचा योग्य पद्धतीने विकास असो किंवा पिकाला न्यूट्रिशनची जी कमतरता भासली आहे ते उपलब्ध करून देणार सगळं काम हे जैविक स्लरी करणार आहे जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी तयार करून एकदम कमी बजेटमध्ये आपण घरच्या घरी तयार करून वापरू शकतो आणि हे स्लरी वापरायसाठी आपण सात दिवस तरी ठेवले तरी चालते किंवा आपण चोवीस तासात सुद्धा या स्लरीचा वापर करू शकतो त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगतो आणि स्लरी कशी बनवायची त्याबद्दल थोडंसं इकडे मार्गदर्शन करतो नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला उन्हाळ्यामध्ये या स्लरीचा खूप फायदा होईल तुमचं कमी बजेटमध्ये जास्तीत जास्त काम आणि जे काही तुमचं झाडामध्ये तुम्हाला स्ट्रेस जाणवत आहे किंवा झाडामध्ये तुम्हाला पिवडटपणा जाणवत आहे ते सुद्धा जाण्याचं काम हे तुम्हाला नमस्कार मित्रांनो मी वैभव पुन्हा एकदा तुमचं मनापासून आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील ना तर नक्कीच एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि लाईक शेअर नक्कीच करा तर आपण व्हिडिओ आणखी डायरेक्ट मुद शेतकरी मित्रांनो हे एक जैविक स्लरी आहे जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये पिकाच्या वाढीसाठी आपण त्याला वापरू शकतो आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो या स्लरीचा वापरीमुळे नक्कीच आपल्या पिकामध्ये आपल्याला अमूलाग्र बदल झालेला पाहायला मिळेल स्लरी बनवण्याची मी तुम्हाला पद्धत सांगतो आपल्याला काय आहे दहा किलो गावरान गाईचं शेण आहे गाई तुम्ही शक्यतो जर्सी वगैरे गायचं टाळा गावरान गायचं तुम्ही तिकडे दहा किलो शेण घ्या त्यानंतर दहा लिटर त्याच गायचं किंवा गावरान गाईचं गोमूत्र घ्या त्यामध्ये आपल्याला दोन किलो आपल्याला गुड घ्यायचा आहे गुड घेत असताना काळं गुड नक्कीच घ्या दुसरं कोणतंही गुड घेऊ नका फट्टीचं गुड घेऊ नका काळं गुड दोन किलो घ्या आणि आपल्याला जवळजवळ एकशे ऐंशी लिटर म्हणजे दोनशे लिटरच्या ड्राम मध्ये आपल्याला एकशे ऐंशी लिटर किंवा दोनशे लिटर जरी तुम्ही पाणी घेतलं तरी चालेल काहीही अडचण नाही या सगळ्या गोष्टी तुम्ही आधी जे काही एकशे ऐंशी लिटर आपण पाणी घेतलाय त्यामध्ये दहा किलो आधी शेण टाका शेण टाकत असताना ग शेणचं चयन करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे शेण हे ओलं पाहिजे शेण मध्ये काळी कचरा आपण जे काही आहे जसं आता कुठं शेण पडलाय आपण उचलून टाकून दिला ओलाय म्हणून तसं बिलकुलही नाही शेणाला चांगलं बारीक करून घ्यायचं शेणामधला काडी कचरा काढून घ्यायचा त्यानंतर सगळ्यात पहिलं त्या पाण्यामध्ये आपल्याला शेण टाकायचं आहे शेण टाकल्यानंतर काठीच्या सहाय्यान त्याला घोलायचं त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा लिटर गोमूत्र टाकायचंय गोमूत्र टाकल्यानंतर सुद्धा घोलायचं आणि त्यानंतर तिथे आपल्याला जे काही काळे गोड आपण दोन किलो घेतला आणि ते बारीक करू करून तिथं टाकून द्यायचं हे शेतकरी मित्रांनो आपल्याला द्रावण पूर्ण चांगल्या पद्धतीनं हलवायचं आहे यामध्ये तुम्ही मी ऍडम करतोय यामध्ये तुम्ही बेसन ऍड करू शकता जे द्विदल वर्गीय डाळीचं असलं पाहिजे तुम्ही यामध्ये बेसन दोन किलो ऍड करू शकता जर नाही केलं तरी काही अडचण नाही तुम्ही यामध्ये बेसन घेतलं नाही घेतलं काही चालते पण तुम्ही यामध्ये दोन किलो गूळ नक्कीच टाका दोन किलो गूळ बारीक करून टाका आणि त्याला सुद्धा काठीच्या सा साह्याने जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं हलवा असं नाही की एक दोन वेळा हलवलं आणि सोडलं पंधरा ते वीस मिनिटं कंटिन्यू त्याला हलवा आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो ट्वेंटी फोर हवर मध्ये म्हणजे त्याला एखाद्या सावलीच्या ठिकाणी जशी तर सावली आहे त्या ठिकाणी एका ड्रम मध्ये चांगल्या पद्धतीनं झाकून ठेवा पण झाकण्याच्या जा आधी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो जर आपल्याला लवकर तिला वापरायचे आहे ना तर तिला जवळ वीस मिनिटं नक्कीच असं असं हलवा आणि ते तुम्ही ट्वेंटी फोर अवर्स नंतर त्याला पुन्हा सकाळी काढून त्याला पुन्हा एकोडा हलवून घ्यायचं त्यानंतर त्याचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करू शकतो हे तुमची जैविक लवी झाली विदाऊट जास्त खर्चामध्ये तुम्हाला पिकाचा मस्तपैकी वाढीसाठी एकदम जबरदस्त आहे आज जस तुमच्याकडे ड्रिप आहे ड्रिप मधून जर वापरायचं आहे चा, चा तर आपण पन्नास लिटर द्रावण तिथून काढून घ्यायचं त्याला चान्नीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्याला ड्रिप सुद्धा सोडू शकतो जर तुम्हाला पाटपाण्याने द्यायचं आहे तर ते सख्खा अख्खाचा अख्खं दोनशे लिटर पाणी आपल्याला एक एकरमध्ये पट पाण्याच्या हिशोबाने द्यायचं आहे आणि जर तुम्ही फवारणीसाठी वापरत असाल तर जवळजवळ शंभर ते एकशे वीस एम तुम्हाला एका पंपमध्ये टाकून किंवा तुम्हाला त्यापेक्षा जरी दोन लिटर तीन लिटर तुम्ही एका पंप मध्ये टाकून मारू शकता त्याचा काहीही साईड इफेक्ट आपल्या पिकाला आपल्याला जाणवत नाही तुम्ही त्याचे ड्रेंचिंगही करू शकता अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्या स्लरीचा वापर करू शकतो शेतकरी मित्रांनो एकदम जबरदस्त तिचा फायदा मागल्या वर्षी माझ्या शेतकऱ्यांना झालेला आहे नक्कीच तुम्ही यावर्षी सुद्धा त्याचा त्या स्लरीचा वापर करू शकता उन्हाळ्यामध्ये खास करून तुम्हाला त्याचा चांगला चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल त्या स्लरीची सामग्री आणि त्याचा पद्धत मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतोय ते जाऊन तुम्ही बघा आणि त्या पद्धतीनं तुम्ही स्लरी नक्कीच तयार करा आणि अधिक माहितीसाठी भूमी अग्रोच्या आपल्या या युट्यूब पेजला फॉलो लाईक शेअर नक्कीच करा शेतकरी मित्रांनो धन्यवाद